नमस्कार, मी भारती, श्रेयस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काजू मसाला. त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघून घेऊ. इथं मी एक वाटी काजू घेतलाय. इथं मी थोडंसं खोबऱ्याचा तुकडा आणि चार पाच बदाम घेतलेत, चार पाच काजू घेतलेत, एक चमचा जिरे घेतलेत आणि एक इंच आलं घेतलंय. इथं मी छोटे तीन कांदे घेतले, दोन टोमॅटो घेतलेत, हळद, कसुरी मेथी घेतली थोडीशी, हे कांदा लसूण मसाला घेतलाय, मीठ चवीनुसार, हे कोथिंबीर घेतली आपण आणि ह्यात खडा मसाला घेतलाय, हे दोन तेजपत्ते घेतले, थोडंसं दालचिनी, दोन काळी मिरी, दोन लवंग, अर्धी वाटी दही घेतले आणि इथं मी सुपर गरम मसाला घेतलाय. हे आपण आता कांदा, टोमॅटो आणि हे खडा मसाला आपण हे भाजून घेणार आहे. हे बघा, आता असा आपला कांदा भाजून घेतलाय. आता हा भाजलेला कांदा आपण काढून घेऊ. त्यात आता आपण टोमॅटो भाजून घेऊ. हे बघा, आपले टोमॅटो असे छान भाजले, आपण काढून घेऊ. आता आपण आता हे खडा मसाला, थोडासा खोबरं, चार पाच काजू, चार पाच बदाम आणि लवंग आणि दालचिनी, तेजपत्ता सगळा आपण त्यात थोडंसं गरम करून घेऊ, म्हणजे पेस्ट छान होते त्याची. आपला हा मसाला भाजून तयार आहे. आपण हे काढून घेऊ आणि सगळं मिक्सरला लावून घेऊ. ह्यात फक्त चार पाच लसणाच्या पाकळ्या टाका वाटताना. काजूचा मसाला करण्यासाठी हे मी का रात्री भिजत घालायची विसरले, त्यामुळे मी आता थोडंसं गरम पाण्यात ते उकळून घेणार. थोडंसं हे काजू उकळून घेतले ना, बा मसाला ज्या वेळेस आपण करतो त्या मसाल्यात टाकले की पटकन शिजते ते. हे असे छान उकळून घेऊ आपण. हे उकळून मी थोडंसं तेलात भाजून घेणार आहे. हे बघा, असं छान आता उकळले. आपण आता हे इकडं तवा गरम होईल ठेवलाय मी, त्यात त्याच तव्यात आपण आता ते भाजून घेऊ थोडंसं. असं भाजले की मसाल्याला छान टेस्ट येते. असं दाताखाली एकदम क्रिस्पी असं काजू छान लागते, त्यामुळे हे असं थोडंसं भाजून घ्यायचे.
हे बघा, आपण थोडंसं असं तेल टाकून भाजून घेऊ. हे बघा, असं छान भाजून घ्यायचं. हे बघा, आता आपण भाजीसाठी कढई गरम व्हायला ठेवली, तेल टाकलंय त्यात आपण आपण त्यात असा बारीक चिरलेला कांदा घेऊ. तेल कडले, आपण हे कांदा आता त्यात टाकून घेऊ. कांदा चांगला भाजला की ब्राऊन झाला की आपण त्याच्यात वाटलेला मसाला टाकून घेऊ. आता हे मसाला आपण वाटून घेतलाय, एकदम पेस्ट करून घेतली. हे बघा, असा कांदा आपला भाजलाय. आपण त्यात आता हे वाटण केलेलं वाटण टाकून घेऊ. भाजीत गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. हे बघा, इकडं आपण पाणी गरम करून घेतलंय, गरमच पाणी टाकायचं. हे मसाला असा सगळा आपण हलवून घेऊ. आता हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा. आता आता आपण मसाले टाकून घेऊ सगळे. हे बघा, मी कांदा लसूण मसाला आहे ते दोन चमचे टाकते. मी थोडीशी अर्धा चमचा हळद टाकते, एक चमचा धना पावडर टाकते. छान हलवून घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा. आपण हे मसाले अगोदरच भाजून घेतले, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आता मसाला भाजायला. आपला मसाला पटकन भाजून होईल. हे बघा, आपण गरम मसाला घेतलेला, गरम मसाला थोडासा टाकला एक चमच्यावर. हे असं चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आपण अर्धी वाटी दही घेतलेलं, ते दही आपण ते मसाल्यात सगळं टाकून घेतलं. हे बघा, हे असं छान मसाला आपला मिक्स करून घेऊ. हे बघा, आपला मसाला असा छान भाजायला लागलाय. बारीक गॅसवरतीच भाजायचंय. ह्याच्यावर एक आता दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून भाजून घेऊ छान मसाला तेल सुटेपर्यंत. चला तर आपण हा मसाला बघू आता तेल सुटलंय का.
हे बघा, मसाल्याला साईडून तेल सुटले, त्यामुळे आपला मसाला भाजलाय समजायचं. मसाल्याला छान तेल सुटले. आपण जे गरम पाणी केलंय ते पाणी आता या भाजीत टाकायचं. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. आपण भाजले ते काजू घालून घेऊ. आपण मसाल्यात ह्या गरमच पाणी टाकतोय, थंड पाणी टाकायचं नाही. हे आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलंय आता, त्यामुळे हे छान असं हलवून घेऊ. हे बघा, मसाला आपला छान भाजून झालाय. परत एक दोन मिनिटासाठी आपण त्यावर झाकण ठेवून देऊ. हे बघा, आपले एक दोन मिनिटं झालेत. आपण हे बघून घेऊ. हे बघा, साईडने तेल सुटायला लागले आपल्या मसाल्याला. मसाला तयार आहे आपला. पण आता त्यात गरम पाणी घालून घेऊ. तुम्हाला जेवढे ग्रेव्ही म्हणजे कसे पाहिजे तसे, जास्त घट्ट ग्रेव्ही पाहिजे असेल तर पाणी कमी टाका. अशा पद्धतीने केलेली काजूची भाजी एकदम छान लागते, सेम हॉटेल सारखी भाजी लागते ही. एकदा नक्की ट्राय करून बघा. थोडंसं आपण कसुरी मेथी घेतली, ही आपण कसुरी मेथी टाकून घेतली. थोडंसं हलवून घेऊ आपण. हे बघा, भाजीचा छान वास येईल. एक दहा दहा मिनिटासाठी आपण बारीक गॅसवरती भाजी शिजवून घेऊ. झाकण ठेवून आता हे शिजवून घ्यायचं. गॅस मी बारीकच ठेवलाय, कमी गॅसवरतीच भाजी शिजवून घ्यायची. हे बघा, आपलं झालाय आता मसाला. आपण बघून घेऊ झालाय का. छान साईडने तेल सुटले मसाल्याला, वास पण खूप छान येतोय. सेम हॉटेल सारखी ग्रेव्ही होते ही. हे बघा, खायला पण तेवढीच छान लागते. आपण हे झालंय आता बाउलमध्ये काढून घेऊ आपण. हे बघा, भाजी आपली बाउलमध्ये आपण काढून घेतली, खूप छान झाली. हे बघा, एकदम अशी ग्रेव्ही छान झाली हॉटेलसारखी. अशी भाजी नक्की तुम्ही पण करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.